निखिल, ए निखिल, निखिल, अरे इथे काय बसलायस? जायचंय ना आपल्याला बाहेर.
नाही काय आज मूड.
का, काय झालं?
अगं अ, परवा ऑफिसमध्ये मेडिकल टेस्ट झाली होती ना, सो त्याचा रिपोर्ट आला आहे आज. आणि रिपोर्टमध्ये असं आलं आहे की रक्तात साखर वाढली आहे.
अरे बापरे, आता काय करायचं?
काय माहिती नाही, कळत नाही आहे. नाही तुला तुला आठवत आहे का तो मगर अ, कशी त्या हरणाला पकडून घेऊन जाते आणि अ, ते हरिण मरतं, तसं मला त्या मधुमेहाच्या मगरमिठीत गेल्यासारखं वाटतंय बघ.
हे बघ, असलं काहीतरी वेडंवाकडं बोलू नकोस. आत्ताशी मधुमेहाची शक्यता सांगितली आहे ना, बोल उद्या डॉक्टरांशी, निघेल काहीतरी मार्ग.
पाहू उद्या अ, तीन वाजता मीटिंग आहे डॉक्टरांची, तेव्हा पाहू काय म्हणतात ते.
ठीक आहे ठीक आहे, आत्ता मस्तपैकी रिलॅक्स राहा, काही काळजी करू नकोस. मी छानपैकी तुला चहा आणते बिन साखरेचा. ओके?
ठीक आहे.
सर्वप्रथम आपण सर्वजण वैद्यकीय तपासणीमध्ये सहभागी झालात हे खूप चांगलं झालं. बऱ्याच वेळा आपल्याला एक भ्रम असतो की मला आरोग्याविषयी कुठलीही तक्रार नाही, पण वैद्यकीय तपासणी केल्याशिवाय आपल्याला त्याच्याबद्दल काहीही कळत नाही. जणू काही आपण ही एक आपली स्वतःची आरोग्याची परीक्षाच घेतलेली आहे. त्यातनं काही लोक पूर्णपणे पास झालेले आहेत आणि काही जण आहेत त्यांच्यामध्ये असं आढळतं आहे की त्यांना भविष्यात काहीतरी आरोग्याचे धोके आहेत, तेव्हा त्यांना आत्तापासून त्याची काळजी घ्यायची गरज आहे. या तपासणीमध्ये एक अतिशय महत्त्वाचं घटक आपल्या लक्षात आलेला आहे. त्याच्यामध्ये प्री डायबिटीस म्हणून एक कंडिशन असते, तर त्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. प्री डायबिटीसमध्ये काही जणांमध्ये रक्तातील साखर हळूहळू वाढत जाते, लक्षणंही काही येत नाही, पण त्याचं प्रामुख्याने जे कारण आहे त्याच्यामध्ये स्थूलपणा, जी आपली दिनचर्या असते त्याच्यामध्ये श्रम न पडणे, आणखीन खाण्यावरचं नियंत्रण गेलेलं असतं, शिवाय दैनंदिन व्यायामाची कमतरता पडते. ह्या सवयी किंवा हे जे लाईफस्टाईल आहे त्याच्यामुळे प्री डायबिटीस आपल्याला आढळतो. पण प्री डायबिटीसचं डायबिटीसमध्ये रूपांतरण होऊ नये ह्याची काळजी घेणं हे अतिशय खूप खूप गरजेचं आहे.
आता आपण रक्तातील साखर व मधुमेहावरती नियंत्रण कसे करायचे ह्याविषयी आणखीन विस्तृत माहिती घेऊया. आणखीन ह्या चार्टच्या मदतीनं आपण सगळं समजून घेऊ. आपण जो आहार घेतो, उदाहरणार्थ जे जेवणामध्ये आपण जेवण करतो, नाश्ता घेतो, तर ते आपल्या छोट्या आतडीमधनं किंवा लहान आतडीमधून रक्तामध्ये साखरेच्या रूपात शोषण होतं आणि त्याच्यामुळे आपल्या रक्तातली साखर त्याची पातळी वाढते. जेवल्यानंतर थोड्याच वेळात पॅनक्रियाजमधून बीटा पेशी इन्सुलिन हा स्राव मोठ्या प्रमाणात रक्तात सोडतात. शरीरातील ज्या पेशींना साखरेची गरज असते त्या इन्सुलिन या किल्लीच्या मदतीने पेशीचा दरवाजा उघडतात व पेशींमध्ये साखर प्रवेश करते. त्याचवेळी जास्त प्रमाणात आलेली साखर यकृत, मोठे स्नायू व मेदपेशी यांच्यामध्ये साठवली जाते. यकृतात साखर ग्लायकोजन या रूपात साठवली जाते. जेवल्यानंतर हिंडण्या फिरण्यामुळे, काम किंवा इतर श्रम केल्याने शरीरातील पेशींना साखरेची गरज लागते. त्यामुळे जेवल्यानंतर दीड ते दोन तासानंतर साखरेची रक्तातली पातळी कमी व्हायला लागते. तेव्हा पॅनक्रियाजमधील अल्फा पेशींमधून ग्लुकेगॉन हा दुसरा स्राव रक्तात मिसळतो. ग्लुकेगॉन यकृतात पोचल्यावर यकृतात साठवलेल्या ग्लायकोजनचे साखरेत रूपांतर होते व रक्तातील साखरेचे प्रमाण मर्यादेत राखले जाते. मोठे स्नायू काम करत असतात, त्यातल्या पेशी स्नायूमध्ये साठवलेली साखर शक्ती मिळण्यासाठी खर्च करतात. ही क्रिया पुढच्या जेवणापर्यंत चालू राहते. एकशे वीस युनिट हे कमाल प्रमाण, आणखीन सत्तर युनिट हे किमान प्रमाण साखरेचे मेंटेन होत असते. पुढचं जेवण जेव्हा आपण घेतो तेव्हा पुन्हा इन्सुलिनचा स्राव त्याच्यामध्ये सोडला जातो आणि त्याच्या दोन तासानंतर पुन्हा ग्लुकोगॉनचा स्राव त्याच्यामध्ये सोडण्यात येतो. हे चक्र असेच कायम चालू राहते.
पण डॉक्टर, मेदपेशीत साठवलेल्या साखरेचं काय होतं?
चांगला प्रश्न विचारलात. मेदपेशीमध्ये जी साखर साठवलेली असते ती आपल्या दैनंदिन वापरात असलेल्या साखरेच्या नियंत्रणाच्या काही कामास येत नाही. पण ज्यावेळेस आपल्याला उपासमार होते किंवा काही कारणाने आपल्याला अन्न मिळत नाही त्यावेळेस ती साखर आपल्याला वापरता येते. वापरली नाही तर ती शरीरात चरबीच्या रूपात साठवली जाते आणि त्याच्या अनुषंगाने वजन वाढते.
म्हणजे बँकेतल्या फिक्स्ड डिपॉझिट सारखीच ना?
पण सध्या उपासमार किंवा जेवण न मिळण्याचे असे प्रसंग फार कमी असतात.
बरोबर आहे, त्यामुळेच वजन वाढते आणि वजन वाढल्यामुळे मधुमेह होण्याची शक्यता बळावते. वजन हळूहळू आठ ते दहा वर्ष वाढत जातं, कुठल्याही प्रकारची लक्षणं येत नाही त्याच्यामुळे, आणि लक्षणं नसल्यामुळे माणूस बिनधास्त होतो, बेफिकीर होतो आणि अचानक त्याला कधीतरी असा त्रास जाणवतो. पण हे आठ ते दहा वर्षामध्ये नेमकी ती वेळ टळलेली असते, आणखीन आपल्या हातामध्ये करण्यासारखं काही उरत नाही. कोणतीही लक्षणे नसताना जर का आपण वैद्यकीय तपासणी केली तर त्याच्यातनं आपल्याला असं कळतं किंवा काहीतरी गाडी रुळावरून खाली जात आहे आणि असं आढळल्यानंतर आपण निश्चितपणे सावध होऊन त्याच्यावरती काहीतरी उपाययोजना करू शकतो. उदाहरणार्थ आहार म्हणा किंवा व्यायाम म्हणा, ह्याच्यावरती आपण लक्ष केंद्रित करू शकतो. आणखीन आपण निश्चितपणे प्री डायबिटीसचा डायबिटीसमध्ये रूपांतर होणं निश्चितपणे टाळू शकतो किंवा डायबिटीसला आपण पुष्कळ काळ पुढे ढकलू शकतो. आता आपण रक्तातील साखरेच्या प्रमाणात कसे बदल होतात ते पाहू. पहिला आलेख निरोगी व्यक्तीचा आहे. त्याची रक्तातील साखर योग्य मर्यादेत आहे, म्हणजेच उपाशीपोटी शंभर युनिट खाली व जेवणानंतर दीड ते दोन तासांनी एकशे चाळीस युनिट खाली असते. ह्या चार्टमध्ये वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने मधुमेहासंबंधात निर्धारित केलेल्या साखरेच्या पातळ्या दाखवल्या आहेत. H B A one C test म्हणजे ग्लायकेटेड हिमोग्लोबिन टेस्ट. ही टेस्ट शरीरातील एकूण लाल रक्तपेशींपैकी किती टक्के पेशींमधील हिमोग्लोबिनवर साखरेचा थर जमा झाला आहे त्याचे मोजमाप करते. ही तपासणी तीन महिन्यात रक्तामधील साखरेचे प्रमाण किती होते याची सरासरी दाखवते. हा आलेख अशा व्यक्तीचा आहे जी नाश्ता व दोन वेळा जेवण शिवाय बऱ्याच वेळेला काहीतरी खाते किंवा चहा कॉफी घेते. मधुमेहामुळे होऊ शकणाऱ्या संभाव्य व्याधींची ही खाली यादी दिलेली आहे. मधुमेहासंबंधात आरोग्य तपासणी कोणासाठी करणे महत्त्वाचे आहे हे या चार्टमध्ये दिले आहे. मधुमेह टाळण्यासाठी जीवनशैलीतील खालील बदल आहेत. जीवनशैलीत आपल्या खाण्याच्या सवयीत बदल व दैनंदिन व्यायाम करून आपल्याला मधुमेह टाळता येऊ शकतो आणि ह्या आपण मधुमेहाच्या विळख्यातनं निश्चितपणे आपल्या आपली सुटका करून घेऊ शकतो.
Thank you doctor. तुम्ही सांगितल्याप्रमाणे जर मी जीवनशैलीत बदल केला तर नक्की मधुमेहाच्या विळख्यातनं बाहेर पडू शकेन.
प्रत्येकाला सुयोग्य असा व्यायाम करायची संधी मिळावी म्हणून महाराष्ट्र राज्य सरकारने तसेच महानगरपालिकांनी रस्त्या रस्त्यावर आणि बागांमध्ये अशी उपकरणे उपलब्ध करून दिली आहेत, तसेच जॉगिंग ट्रॅक निर्माण केले आहेत. तरी आपण सर्व या साधनांचा वापर करूया आणि आपण त्यातनं एक निरामय आयुष्य जगूया. चला आजच आपण या गोष्टीचा संकल्प करूया.
चालेल doctor, thank you.
Thank you.